मंडळी नमस्कार. मंडळी, भारतीय जनता पक्षानं नुकतंच विधान परिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्या पाच उमेदवारांची घोषणा केली, ज्यामध्ये भाजप नेत्या pankaja munde, parinay fuke, amit gorkhe, sadabhau khot आणि योगेश टिळेकर अशी या नेत्यांची नावं आहेत. खरं तर पंकजा यांच्यासोबत raosaheb davne, mahadeo jankar यांच्या नेत म्हणजे या नेत्यांच्या नावाची देखील चर्चा होती, मात्र तसं होताना दिसत नाही. या महिन्यात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुका होणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या pankaja munde यांना उमेदवारी देऊन भाजपनं मराठवाड्यात ओबीसी समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. pankaja munde या मराठवाड्यातल्या भाजपच्या महत्त्वाच्या नेत्या आहेत, त्या ओबीसी नेत्या आहेत. त्यामुळे मराठवाड्यातल्या वंजारी समाजाला एक प्रकारे खुश करण्यासाठी किंवा ओबीसी समाजाला खुश करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय किंवा त्यामागे तसे कारण असल्याचं सांगितलं जातंय. कारण बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वंजारी समाजाची संख्या आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये याच वंजारी आणि ओबीसी मतांवर परिणाम करण्यासाठी pankaja munde यांच्या नावाची शिफारस करण्यात आल्याचं बोललं जातंय. दोन हजार एकोणीसला pankaja munde विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघातून पराभूत झाल्या. त्यानंतर आता झालेल्या लोकसभा निवडणुकीतही bajrang sonavwane हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांच्याकडून पंकजा पराभूत झाल्या. मात्र आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पंकजांना विधान परिषदेवर पाठवणं हे पक्षाचं राजकीय समीकरण जुळवाजुळव करण्याचा प्रकार असल्याचं बोललं जातंय. दरम्यान महायुती म्हणून परळी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते विद्यमान मंत्री dhanajay munde हेच पुन्हा इथून निवडणूक लढवतील. त्यामुळे पंकजा यांच्यासाठी विधान विधानसभेचा पर्याय नव्हता. त्यामुळे लोकसभेला पराभूत होऊनही pankaja munde यांना विधानसभेवर घेण्याचा निर्णय भाजपच्या वतीनं घेण्यात आला. मंडळी, मराठवाड्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष आपण पाहत आलोय. या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर ओबीसींना सहानुभूती देखील pankaja munde यांच्या उमेदवारीमुळे होणार आहे असं राजकीय विश्लेषक आता विश्लेषण करतायत. भाजपनं जाहीर केलेल्या पाच उमेदवारांपैकी चार उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. मात्र रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष असणारे sadabhau khot यांना भाजपनं उमेदवारी दिल्यानं एक प्रकारची सोशल इंजिनिअरिंग साधण्याचा हा प्रकार भाजपकडून राज्यात करण्यात येतोय असं बोललं जातंय. कारण sadabhau khot हे त्यांच्या रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आजपर्यंत काम करत आलेत. यापूर्वीही राजू शेट्टी यांच्यासोबत असताना त्यांनी अनेक शेतकरी चळवळीसाठी काम केलं. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती त्यांना जवळून माहिती आहे, ते जाणून आहेत आणि आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना एकत्र करण्यासाठी एक आश्वासक चेहरा म्हणून sadabhau khot यांच्या नावाचा वापर करता येऊ शकतो अशा पद्धतीची रचना भाजपकडून करण्यात येते. त्यामुळे sadabhau khot यांना विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जातंय. मंडळी, यानंतर योगेश टिळेकर यांना देखील भाजपकडून विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. टिळेकर हे पुण्याजवळच्या हडपसर परिसरातले नेते आहेत. ते भाजपचे माजी आमदार आहेत आणि भाजपकडून त्यांना विधानसभा निवडणूक लढवून त्यांनी भाजपकडून विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. मात्र चेतन तुपे यांच्याकडून ते पराभूत झाले. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये महायुतीचे घटक म्हणून त्यांना इथून निवडणूक लढवता येणार नाही. तसंच टिळेकर हे देखील माळी समाजातून येतात, ओबीसी समाजातून येतात. त्यामुळे माळी समाजाला देखील खुश करण्यासाठी किंवा माळी समाजाची एकगठ्ठा मतं मतं भाजपला घेण्यासाठी टिळेकर यांना विधान परिषदेवर घेण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जाते. मंडळी, यानंतरचं नाव म्हणजे parinay fuke. parinay fuke हे devendra fadnavis यांच्या जवळचे मानले जातात. फुके हे विदर्भातून येत असल्यामुळे कुणबी समाजातून ते येतात. विदर्भातला कुणबी मतदार एकत्र करण्यासाठी फुकेंना विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जातंय. आणि आपण पाहिलं की विदर्भात महायुतीला लोकसभेला मोठा फटका बसला होता. अर्थात विदर्भात भाजपची चांगली ताकद असतानाही त्यामुळे विदर्भात पुन्हा एकदा आपलं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर कुणबी समाजातून विधान परिषदेवर कुणाला तरी पाठवणं गरजेचं होतं. त्या माध्यमातून कुणबी एकत्र करण्याला भाजपनं पर्याय दिल्याचं बोललं जातंय. मंडळी, आणखी एक नाव म्हणजे amit gorkhe. खरं तर हे नाव फारसं कोणाच्या परिचयाचं नाही, पण गोरखे हे पुणे परिसरात भाजपचे पदाधिकारी आहेत. ते दलित समाजातून येतात, मातंग समाजातून येतात आणि अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी पदाधिकारी ते राहिलेले आहेत. त्यामुळे दलित आणि अनुसूचित जमातीला त्यांच्या माध्यमातून एकत्र करण्याचा भाजपला मतदानामध्ये फायदा होईल, म्हणूनच गोरखे यांच्या नावाला भाजपनं पसंती दिल्याचं राजकीय तज्ज्ञ सांगतायत. मंडळी, एकूणच ही सगळी नावं जर पाहिली तर भाजपकडून राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे सोशल इंजिनिअरिंग करण्यात येते आहे आणि त्या माध्यमातून ओबीसी, दलित, मागास या समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं करण्यात येतोय असं देखील म्हणायला काही हरकत नाही. तशा पद्धतीचं विश्लेषण हे राजकीय तज्ज्ञांकडून करण्यात येतंय. तुम्हाला काय वाटतं की भाजपनं ज्या नेत्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे त्यांच्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला फायदा होईल? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.